मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा आहे कारण सरकारमध्ये मंत्री असूनही छगन भुजबळ यांनीच सरकारच्या निर्णयाविरोधात कोर्टात जाण्याची भूमिका घेतली आहे ओबीसीच्या गुणधर्मावरून भुजबळांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी उसळली आहे आणि याच निषेधार्थ छत्रपती मराठा सेनाकडून मुंबईतील मंत्रालय आणि सीएसटी परिसरात प्रचंड बॅनरबाजी करत भुजबळांचा जोरदार विरोध करण्यात आला आहे छत्रपती मराठा सेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोंगरे यांनी थेट हल्लाबोल करत म्हटलं की छगन भुजबळ हे नेहमीच मराठा समाजाच्या विरोधात उभे गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतरही ते सरकारच्या निर्णयाविरोधात कोर्टात गेले अशा व्यक्तींना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ जातीवादी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबद्दल दोष निर्माण करणारा हा छगन भुजबळची ची तात्काळ हकलपट्टी करा अ छगनराव महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसीचा जे संघर्ष विरोधात संघर्ष उभा करण्याचं काम तुम्ही करत आहे आणि तुम्ही काय चिल्लर लोकांना सुपारे देऊन चिल्लर वाटलेले आहे पण लक्षात असू द्या चिल्लर चिल्लर वाजतच असते याचा कुठलाही परिणाम होणार नाही अहो तुमच्याच ओबीसीचे नेते बोपनराव तायवडे म्हणतात कालचा जी आर आम्हाला मान्य तुम्हालाच का नाही कारण का तुमचं पोटसूळ उठल कारण का तुमचं ओबीसीचं नेतृत्व हरकणार आहे ओबीसी तुमच्यापासून दूर गेलेलं आहे कारण का तुम्ही स्वार्थ सत्ता आणि सत्तेतून पैसा पैशातून तुम्हाला प्रचंड मराठा दोष निर्माण झालेला आहे आणि तुम्हाला वाटतंय कि या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसीचा संघर्ष उभा राहायला पाहिजे आणि कदापि असं होणार नाही चिल्लर लोकाला तुम्ही कामाला लावले त्या चिल्लर लोकांमुळे काही फरक चे, पडणार नाही अ छेगनराव हे तुमचं वागणं बरोबर नाही तुमचा मी जाहीर निषेध करतो छगनराव तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि रस्त्याच्या लढाईला सामोरे जावा सत्ता आणि सत्तेतून पैशा पैशातून तुम्हाला सांगतो हे प्रचंड सरकारच्या विरोधात दबाव प्रेशर टॅक्टच करण्याचं काम करतात आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारला ब्लॅकमेलिंग करतात या छगन भुजबळचा मी जाहीर निषेध करतो